Dharashiv news seven, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड. धाराशिव न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सांजा येथील शिवसेना उबाठा गटाचे धाराशिव तालुका उपप्रमुख श्री गफूर शेख यांनी आपल्या असंख्य सहकार्यासह भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश करून भाजप परिवारात सामील होण्याचा ठाम निर्णय घेतला. या सर्वात पक्षात मनपूर्वक स्वागत करून त्यांना उज्ज्वल राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या सक्षम, पारदर्शक व सर्वसमावेशक नेतृत्वावर विश्वास ठेवून तसेच सबका साथ सबका विकास या विचारधारेने प्रेरित होऊन सदरील कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. हा प्रवेश म्हणजे केवळ पक्षबदल नसून विकास, विश्वास आणि लोककल्याणाचा राजकारणाला दिलेला ठाम पाठिंबा आहे. या प्रसंगी प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी सांजा गट गणातून भाजपचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. या प्रवेशामुळे सांजा परिसरात भाजपची संघटन शक्ती अधिक मजबूत झाली असून आगामी निवडणुकांमध्ये याचा निश्चितच सकारात्मक परिणाम दिसून येईल. या प्रवेशासाठी श्री दिनेश बंडगर त्यांचा पुढाकार होता. त्यावेळी श्री दत्ताभाऊ कुलकर्णी, श्री नितीन काळे, श्री सतीश दंडनाईक, श्री राजाभाऊ पाटील, श्री दत्ता बंडगर, श्री नितीन शेरखाने, श्री दिनेश बंडगर, श्री आशिष नायकल, श्री श्रीराम सूर्यवंशी, श्री मुकुंद सूर्यवंशी, श्री मालोजी सूर्यवंशी, श्री किरण नायकळ, श्री देवा नायकळ, श्री कुलदीप सूर्यवंशी, श्री पंकज सूर्यवंशी, श्री प्रतीक साळवी यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर अशाच घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा धाराशिव न्यूज चॅनलला. पुन्हा भेटूया.